हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? I hope तुम्ही चांगल्याच असाल. तर आता मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी कोळंबीच्या दोन रेसिपीज, कोळंबीची आमटी आणि कोळंबीचं लोणचं. चला तर मग पाहूयात त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स. तर आपण घेतलेले आहेत दोन मध्यम आकाराचे कांदे, दोन टोमॅटो, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता आणि आलं लसणाची पेस्ट. मला टोमॅटो थोडा कमी वाटत होता, त्यामुळे मी अजून एक टोमॅटो घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आणि ह्या सगळ्या चिरलेल्या कांदा आणि टोमॅटोचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत, कारण का मला एक भाग वापरायचा आहे कोळंबीच्या लोणच्यासाठी आणि एक भाग वापरायचा आहे कोळंबीच्या आमटीसाठी, त्यामुळे मी त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता आपण घेऊया थोडं ओलं खोबरं. ओलं खोबरं मी त्याचं ओल्या नारळाचा रस काढून घेणार आहे. त्याच्यासाठी मी हे ग्राइंडरमध्ये घालते. तर कांदा चांगला गुलाबी होईस्तोवर परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण कोळंबीला थोडंसं मीठ आणि हळद लावून घेऊया. कांदा परतला जातोय तोपर्यंत मी साईड बाय साईड कोळंबीचं लोणचं करायला घेते. त्यासाठी मी अशी एक छोटी कढई वापरली आहे, त्यात तेल घेतलेलं आहे. तर लोणचं म्हटलं का तर तेल जरा जास्त क्वांटिटीमध्येच घ्यायचं आहे. कांदा चांगला परतला गेलेला आहे. आता मी त्याच्यात टोमॅटो घालते.
तर छोट्या कढईतलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता मी त्याच्यात कढीपत्ता आणि कांदा घालून चांगलं परतून घेते. हे कोळंबीचं लोणचं तुम्ही कांदा न घालतासुद्धा करू शकता. आता आमटीच्या टोपामध्ये मी मसाला घातला आहे, मालवणी मसाला घातला आहे आणि थोडं लाल मिरचीचं तिखट घातलं आहे, नुसतं लाल मिरचीचं. थोडा गरम मसाला घालूया आपण त्यात. आता हे मिश्रण चांगलं परतून झालं की त्यात कोळंबी घालूया आणि हे सगळं चांगलं परतून घेऊया. परतून झालं की थोडंसं अंगाबरोबर पाणी घालून कोळंबी अर्धवट शिजवून घ्यायची आहे. कोळंबीच्या लोणच्यासाठी घेतलेला कांदा चांगला परतून घेऊया आणि तो परतून झाला का त्याच्यात टोमॅटो घालून चांगलं एकदा परत एकदा परतून घेऊया आणि त्याला झाकण लावूया. कांदा चांगला परतून झालेला आहे, तेल सुटलेलं आहे चांगलं, तुम्ही बघू शकता. आता आपण मसाला घालूया. ही मिक्स मिरची पावडर घातली आहे मी त्याच्यात आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालते, म्हणजे ते रंग छान येईल आपल्या लोणच्याला. आता लोणचं म्हटलं का आंबटपणा हवाच, त्यामुळे थोडा लिंबाचा रस आपण याच्यात घालून घेऊया. मी असं बाजारातून जास्त लिंब घेऊन आली ना का रस काढून ठेवते आणि बॉटलमध्ये ठेवून देते मीठ घालून. मीठ म्हणजे प्रिझर्वेटिव्ह म्हणून ते ॲक्ट करतं, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं त्याच्यामध्ये आणि असं बरणीत भरून आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे कधीही आपल्याला पाहिजे तेव्हा तो लिंबाचा रस आपल्याला वापरता येतो. तसं लिंब आपण अशीच फ्रीजमध्ये ठेवली तर ती लवकर खराब होतात, म्हणून मग अशा प्रकारे त्याचा यूज करायचा. आता आमटीकडे वळूया आपण. बघा चांगली उकळी आलेली आहे आमटीला. आता आपण ह्याच्यात नारळाचा रस जो काढला होता तो घालूया. बघा किती छान रंग आलेला आहे नारळाचा रस घातल्यानंतर आमटीला. आता चांगलं ढवळून घेऊया.
आता लोणच्याचा फायनल टच म्हणजेच लोणच्याचा मसाला घालूया आता आपण ह्याच्यामध्ये. लोणच्याच्या मसाल्याशिवाय तर लोणचं बनणार नाही, त्यामुळे लोणच्याचा मसाला आपण सगळ्यात शेवटी घालायचा आहे, कारण का त्याला जास्त शिजवलं तर तो कडवट लागणार, म्हणून तो लोणच्याचा मसाला घातल्यानंतर लगेचच गॅस बंद करून टाकायचा आहे. सुरुवातीला आपण कोळंबीला मीठ लावून घेतलं होतं, त्यामुळे आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आमटीमध्ये. आमटीला चांगली उकळी आल्यानंतर त्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोळंबीची आमटी किती सुंदर झालेली आहे, किती छान रंग आलेला आहे तिला. काय मग आलं की नाही तोंडाला पाणी? चला तर मग पटकन जेवायला बसूया.